इतका अंधार पाहून पायलची भीती खूप वाढली आणि ती जोरजोरात दार वाजवू लागली आणि ओरडू लागली, बाहेर कुणी आहे का? प्लीज दरवाजा उघडा, मला अंधाराची भीती वाटते, प्लीज दरवाजा उघडा. पायल ओरडत होती पण तिचा आवाज कोणीच ऐकला नाही. इकडे मधू खूप खुश होती कारण सगळे तिची स्तुती करत होते. अर्णव तिच्या जवळ आला आणि म्हणाला, वेल डन मधू, सुपर अप. मला खात्री आहे की तूच या प्लेची हिरोईन होणार आहेस. आता तू घरी जाऊ शकतेस. आम्ही तुला लवकरच कॉल करून बोलावू. Thank you sir, खूप खूप thank you, Madhu आनंदाने म्हणाली. आणि श्रुतीनेही हसून तिचा हात तिच्या खांद्यावर ठेवला आणि म्हणाली, मी आत्ताच तुझे अभिनंदन करते कारण तू हे नाटक नक्की करणार आहेस. तू खूप चांगला डान्स परफॉर्मन्स दिलास आणि तुझा अभिनयही खूप चांगला होता. आता जा आणि आरव सरांसोबत काम करायला तयार हो, कारण त्यांच्यासोबत काम करणे अवघडच नाही तर खूप अवघड आहे. मधू पुन्हा हसली आणि म्हणाली, मी येते, मला पायलला पण ही आनंदाची बातमी द्यायची आहे. बाय. श्रुती बाय म्हणताच मधू तिथून निघून गेली. अर्णव आणि श्रुती एकमेकांकडे बघून हसायला लागले. मधू बाहेर आली आणि पायलला शोधू लागली, पण तिला पायल कुठेच दिसली नाही. ती पुन्हा हसली आणि म्हणाली, ती तिची लोणच्याची मॅगी खायला गेली असावी. मी आत्ता जाऊन तिला आनंदाची बातमी सांगते, पायल खुशीने नाचायला लागेल. असं म्हणत मधू लिफ्टच्या दिशेने गेली आणि खाली कॅफे परिसरात आली. तिने सगळीकडे पाहिले पण पायल कुठेच दिसली नाही. तेव्हा तिने पायलला फोन केला. पायलचा नंबर आउट ऑफ नेटवर्क दाखवत होता. Network out? पायल कुठल्या ठिकाणी गेली आहे की तिच्या फोनमध्ये नेटवर्क नाही? पुन्हा एकदा मी वर जाऊन बघते, असे म्हणत मधू पुन्हा वरच्या मजल्यावर धावली. इकडे आरव अजूनही स्क्रीनकडे पाहत होता. ऋषी आणि कोयल कॅमेरासमोर होते. कोयलचे हे कृत्य पाहून आरवने रागाने हेडफोन काढून टेबलावर फेकला आणि म्हणाला, डॅमिट. त्याची ही प्रतिक्रिया बघून आधी जरा आश्चर्यचकित झाला. त्याने आरवला विचारले, काय झाले? ही मुलगी तिच्या आयुष्यात कधीच मुख्य नायिका बनू शकत नाही. ती आयुष्यभर व्हॅम्पचीच भूमिका करत राहील. तिने संपूर्ण स्क्रिप्ट बोलली पण तिचे एकही एक्सप्रेशन असे नव्हते की मला क्षणभरही वाटेल ती माझ्या कथेची नायिका बनेल, आरव रागाने म्हणाला. आरवचे बोलणे ऐकून आधीने टेबलावर ठेवलेला फोन उचलला आणि अर्णवला फोन केला. तर दुसरीकडे कोयलशी बोलत असलेला अर्णव आधीचा कॉल पाहताच कोयलला म्हणाला, एक्सक्यूज मी कोयल. कोयलने होकार दिला आणि अर्णव बाजूला आला आणि कॉल रिसीव्ह करत म्हणाला, हो सर. आधी आरवकडे पाहत म्हणाला, कोयलला सांग की आपण तिला फोन करून कळवू, ती आता जाऊ शकते. अर्णव लगेच म्हणाला, ठीक आहे सर. आधीने फोन खाली ठेवला आणि आरवला म्हणाला, मला समजत नाही आरव, तुला तुझ्या प्लेसाठी कसली मुलगी हवी आहे? प्रत्येक मुलीमध्ये कमतरता शोधतोय. मधू प्रत्येक गोष्टीत परफेक्ट आहे, पण तरीही मला वाटत नाही की तुला तुझ्या नाटकासाठी ती आवडली आहे.
ती चांगला अभिनय करते, पण मला माझ्या नाटकासाठी एक अशी मुलगी हवी आहे जी तिच्या जिभेने कमी आणि डोळ्याने जास्त बोलेल. ती जेव्हा डान्स करेल तेव्हा तिच्या डान्समध्ये तिच्या भावना दिसून येतील आणि या भावना मधूमध्ये मिसिंग आहेत. तिच्या चेहऱ्यावरचे भाव डान्स करताना इकडे तिकडे जातात आणि खरे सांगायचे तर तिच्या डान्समध्ये ती गोष्टच नाही जी मला माझ्या नाटकाच्या नायिकेत पाहिजे. आरव आधीकडे पाहत म्हणाला आणि पुन्हा सर्व ऑडिशनच्या क्लिप पाहू लागला. मग आदीने त्याच्याकडे रोखून पाहत विचारले, याचा अर्थ मधूची निवड झाली नाही का? आरवने काहीच उत्तर दिले नाही. मग आदी रागाने म्हणाला, जेव्हा तू मधूला नकार दिला आहेस तेव्हा इतर मुलींचा तर प्रश्नच उद्भवत नाही, नाही का? आम्ही आजपर्यंत केलेल्या सगळ्या प्लेमध्ये जेवढ्या पण मुलींनी ऑडिशन दिले आहेत त्या सगळ्या ऑडिशनच्या क्लिप मला हव्या आहेत आजच. आरव स्क्रीनकडे बघत म्हणाला आणि आधी आश्चर्याने पाहू लागला. पण आरव त्याने एकदाही मागे वळून पाहिले नाही. आरव रागाने निघून गेला. इकडे मधू अजूनही पायलला शोधत होती आणि पायल अजूनही घाबरून दरवाजा वाजवत होती आणि ओरडत होती, प्लीज मला इथून बाहेर काढा, मला खूप भीती वाटते, प्लीज. काय करावे तिला सुचत नव्हते. थरथर कापत तिने अंधारात तिचा फोन शोधायला सुरुवात केली, पण तो सापडला नाही. ती पुन्हा रडत रडत दाराकडे आली आणि दारावर वाजवू लागली, प्लीज दरवाजा उघडा, प्लीज. तिचा आवाज कोणी ऐकला नाही. भीतीने ती किंचाळत होती. तिचा गळाही कोरडा होऊ लागला होता. तेवढ्यात अंधारात तिच्या हातातून एक फ्लॉवर पॉट खाली पडला. आवाजामुळे ती पुन्हा घाबरून पळू लागली. तेवढ्यात तिच्या पायात तुटलेल्या फ्लॉवर पॉटच्या भांड्याचे तुकडे घुसले. तिच्या पायातून रक्त वाहू लागले. ती पाय धरून रडू लागली आणि रडत रडत म्हणाली, प्लीज मला इथून बाहेर काढा, प्लीज मला खूप भीती वाटते, प्लीज मला इथून बाहेर काढा. 2 तास शोधाशोध करूनही मधूला जेव्हा पायल सापडली नाही तेव्हा तिची अस्वस्थता वाढू लागली आणि तेव्हाच तिची नजर आदीकडे गेली. ती धावत आदीकडे आली आणि त्याचे दोन्ही हात धरून विचारले, सर तुम्ही पायलला कुठे पाहिले आहे का? मधूने विचारताच आरवही तिथे आला. मधू रडत रडत आदीला म्हणाली, मी गेल्या 2 तासांपासून तिचा शोध घेत आहे, ती कुठेच सापडत नाही. मी शेजारी फोन करून विचारले पण पायल घरीही पोचली नाही. ती इथे माझ्यासोबत होती आणि ती मला सांगितल्याशिवाय कुठेही जाऊ शकत नव्हती. तिचा फोनही काम करत नाही. मला खूप भीती वाटते सर. मधू हे बोलताच आरवही काळजीत पडला. त्याने पायलला थांबायला सांगितले होते त्या खोलीकडे धाव घेतली. आधीही अस्वस्थ झाला आणि मनात म्हणाला, अरे देवा, आरवने पायलला. असे म्हणत आदीने मधूचा हात धरला आणि म्हणाला, चल माझ्यासोबत. आरव धावतच पायलच्या खोलीजवळ आला.
त्याने दरवाजा उघडण्याचा प्रयत्न केला, पण तो उघडला नाही. तेव्हा तो जोरात ओरडला, श्याम, श्याम. आरडाओरडा करूनही श्याम आला नाही. तेव्हाच आदी आणि मधुही तिथे आले. आदी लगेच म्हणाला, मी श्यामला शोधून त्याच्याकडून रूमची चावी आणतो. आरव काहीतरी बोलतो त्याआधी आदीने तिथून पळ काढला. तो निघून जाताच आरवने दार ठोठावले आणि विचारले, पायल, पायल, तू आत आहेस का? पायल. आतून कोणताही प्रतिसाद न दिल्याने आरवने दरवाजा उघडण्याचा प्रयत्न केला. मधुही रडायला लागली आणि दार वाजू लागली. ती म्हणाली, पायल प्लीज काही बोल, तू आत आहेस ना? पायल, तू ठीक आहेस ना? पायल. तेवढ्यात आरव चावी घेऊन आला. श्यामही सोबत होता. आरवने आधीच्या हातातून चावी घेतली आणि खोलीचे कुलूप उघडताना श्यामला म्हणाला, इडियट, कुठलाही दरवाजा लावण्यापूर्वी आत कुणी आहे की नाही ते तरी बघायचं. असे म्हणत आरवने खोली उघडली. आत खूप अंधार होता. त्याने श्यामकडे एक टक पाहिल्यावर त्याने लगेच बाहेरून लाईटचा स्विच ऑन केला. उजेड होताच आरव आणि बाकीचे सगळे आत आले. पायलला जमिनीवर बेशुद्ध पडलेले पाहून आरव आणि मधू तिच्याकडे धावले. मधूने पायलचे डोके तिच्या मांडीवर ठेवून तिच्या गालावर थोपटत जोरात ओरडली, पायल, पायल, काय झाले तुला? पायल. तेवढ्यात आरवने पायलला आपल्या हातात उचलून तिथून बाहेर काढले. त्याने पायलला बाहेर सोफ्यावर झोपावले. अर्णव आणि श्रुतीही तिथे आले. टेबलावर ठेवलेली पाण्याची बाटली उचलत आरव अर्णवला म्हणाला, अर्णव, डॉक्टरांना फोन कर झटपट. येस सर, असे म्हणत अर्णव डॉक्टरांना फोन करू लागला. आरवने पाण्याची बाटली उघडली आणि हातात पाणी घेऊन ते पायलच्या चेहऱ्यावर मारले. मधुही तिथेच बसून पायलच्या तळ हातावर घासत होती. श्रुतीने मधूच्या खांद्यावर हात ठेवला. ती म्हणाली, पायलच्या पायातून रक्त येत आहे, मी फर्स्ट एड बॉक्स घेऊन येते. असे म्हणत श्रुती फर्स्ट एड बॉक्स घेण्यासाठी धावली. पाण्याचा शिडकावा केल्यावर पायलला शुद्धी येऊ लागली. डोके धरून तिने डोळे उघडले. तिने डोळे उघडताच आरव उठून बाजूला उभा राहिला. मधूने पायलचा तळहात धरला आणि विचारले, पायल, तू ठीक आहेस ना? पायलने हळूच होकारार्थी मान हलवली. मधू आणि आदीने दीर्घ श्वास घेतला. मधूने पायलला आधार देऊन उठवले तेव्हा आदीने तिला पाण्याचा ग्लास दिला. पायलला खूप तहान लागली होती म्हणून तिने एका दमात पूर्ण ग्लास पाणी पिऊन टाकलं. मग आदी अर्णवला म्हणाला, अर्णव, दुसरा ग्लास पाणी घेऊन ये जा. अर्णव पाणी आणायला गेला. तेव्हा मधूने पायलच्या खांद्याला हात ठेवला आणि विचारले, पायल, तू या खोलीत कशी बंद झालीस? पायलने उत्तर दिले नाही आणि बाजूच्या टेबलाजवळ उभ्या असलेल्या आरवकडे रोखून पाहू लागली.
पायलच्या चेहऱ्यावरचा घाम रुमालाने पुसताना मधुने पुन्हा विचारले, तू मला सांगितले नाहीस की तू या खोलीत कशी आलीस? आरव काही बोलणारच होता तेवढ्यात पायल रडत म्हणाली, काही नाही, मला माहीत नव्हते की तू ऑडिशनसाठी आत गेली आहे, म्हणून मी तुला शोधत इथे आले. आत येताच बाहेरून कुणीतरी दरवाजा बंद केला असावा, असे म्हणत पायलने पुन्हा आरवकडे रोखून पाहिलं. आरव काहीच बोलला नाही. तेवढ्यात श्रुतीने फर्स्ट एड बॉक्स आणला आणि मधुने तो तिच्या हातातून घेतला आणि पायलच्या पायाच्या जखमेवर मलमपट्टी करू लागली. आधीने एक पाण्याचा ग्लास प्यायला दिला आणि म्हणाला, पायल, आज तुझ्यासोबत जे काही झाले आहे त्यासाठी मी तुझी माफी मागतो. मला खरंच माफ कर. तुम्हाला माझी माफी मागायची गरज नाही आधी सर. ज्याच्या चुकीमुळे हे सर्व घडले त्यानेच माफी मागावी नाही का? पायल आरवकडे बघून म्हणाली. पण आरव काहीच उत्तर न देता तिथून निघून गेला. पायल मनात म्हणाली, आज मी फक्त मधूसाठी गप्प आहे. सगळ्यांना खरं सांगितल्यावर कदाचित हे मधूला प्लेमधून बाहेर काढतील, नाहीतर आज मी या आकडू जहागीरदार माणसाचे असे बँड वाजवले असते की तो आयुष्यभर पायलला विसरू शकला नसता. मधूचं नाव घेताच पायलला आठवलं की आज तिची फायनल ऑडिशन होती. तिने लगेच पायलला विचारले, तुझी फायनल ऑडिशन कशी होती? मधू हसत म्हणाली, खूप छान, मला वाटतंय की मीच हे प्ले करेल. पायलच्या चेहऱ्यावर हसू उमटले. तिने मधूला मिठी मारली आणि म्हणाली, हो, तूच हे प्ले करशील, कारण मी भोलेबाबांना रोज प्रार्थना करते की तुला हे प्ले मिळो आणि मला आरव राठोड मिळो. माझे नशीब तर खूप वाईट आहे, पण भोलेबाबांची तुझ्यावर कृपा आहे, त्यामुळेच तुझे स्वप्न निश्चितपणे पूर्ण होईल. मधू हसायला लागली आणि पायलच्या गळ्याला स्पर्श करत म्हणाली, चल घरी जाऊया. सर, पायल बरी आहे म्हणून मला वाटतं डॉक्टरांना इथे येण्यास नकार द्यावा. अर्णवने हे बोलताच पायल उभी राहिली आणि म्हणाली, हो, मी एकदम ठीक आहे, मला डॉक्टरांची गरज नाही. मी खूप धाडशी असले तरी मला अंधाराची खूप भीती वाटते, त्यामुळेच मी थोडीशी घाबरले आणि घाबरून बेशुद्ध झाले. आधी हसला तेव्हा मधुने पायलला आधार दिला आणि म्हणाली, चल. हो, एवढं बोलून पायल मधूसोबत निघू लागली. मग श्रुतीने मधूला थांबवलं आणि म्हणाली, जरा एक मिनिट मधू. मधुने वळून श्रुतीकडे पाहिल्यावर श्रुती तिला म्हणाली, तुला माझ्यासोबत यावे लागेल, कारण मी तुला काही सांगायला विसरले होते. ये. मधुने पायलकडे पाहिलं आणि पायलने तिला तिथून जाण्याचा इशारा केला. मधू हसत हसत श्रुती आणि अर्णवसोबत निघून गेली. ते निघून जाताच आधीही रागाने आरवकडे आला.
आरव अजूनही मॉनिटरिंग रूममध्ये ऑडिशन बघत बसला होता. आधी त्याला रागाने म्हणाला, बघ, तुझ्यामुळे त्या बिचाऱ्या मुलीला आज इतका त्रास सहन करावा लागला. तिला काही झाले असते तर जबाबदार कोण होतं? एवढं होऊनही तू तिला सॉरी म्हणणं गरजेचं मानलं नाहीस. आरव, हे सगळं मी आजीला सांगितलं ना तर तिला तुझा खूप राग येईल. आरव त्याच्याकडे रागाने पाहू लागला. तेव्हा आधी पुन्हा म्हणाला, आज तुझ्या अशा पाहण्याने मी घाबरणार नाही, समजलं तुला? आज मला तुझा खूप राग आला आहे. श्यामने मला सांगितले की 4 तासांपूर्वी त्याने दरवाजा उघडलेला पाहून कुलूप लावले होते आणि नंतर तो जेवायला गेला होता. गेल्या 4 तासांपासून ती मुलगी तिथेच कोंडून पडली होती. तिला अंधाराची भीती वाटते आणि त्या मूर्ख श्यामने तर लाईट बंद केली होती. त्या मुलीने हे 4 तास अंधाऱ्या खोलीत कसे घालवले असतील याची तू कल्पना करू शकतो? आरवने उत्तर दिले नाही. त्याला तो क्षण आठवला जेव्हा पायलने अंधार पाहून भीतीने लिफ्टमध्ये त्याला पकडले होते. आधी पुन्हा म्हणाला, हे बघ आरव, आज तू खूप चुकीचे केले आहेस. जा आणि त्या मुलीची माफी माग, नाहीतर मी आज तू पायलबरोबर जे काही केलेस ते मी आजीला सांगेन. आधी हे बोलताच आरव रागाने उभा राहिला आणि आधीकडे एकटक बघत तिथून निघून गेला. तो निघून जाताच आधी स्वतःशीच म्हणाला, आधी त्याला समजावून काही उपयोग नाही, कारण तो पायलची कधीच माफी मागणार नाही. आरव बाहेर आला तेव्हा त्याने पाहिले की पायल सोफ्यावर बसून तिच्या पायावर झालेल्या जखमेवर फुंकर मारत होती. आरव तिच्याकडे आला. आरवला पाहताच पायलला आरवचा खूप राग आला. तिथेच असलेली तिची बॅग टांगून ती तिथून निघून जाऊ लागली. मला तुझ्याशी बोलायचं आहे. आरवने हे बोलताच पायलची पावले थांबली. आरव हळूच पायलकडे आला आणि म्हणाला, हे बघ, आज जे काय झालं ते हे सगळं तुमच्यामुळे झालं, समजलं का? पायलने रागाने उत्तर दिले. आरव काहीतरी बोलणारच होता, तेवढ्यात पायल पुन्हा बोलली, आज तुम्ही माझ्याशी जे काही केले ते खूप चुकीचे केले आहे. मी तुम्हाला काल एक छोटेसे खोटे बोलले, कारण मला त्यावेळी तुमच्या मदतीची खूप गरज होती. पण त्या खोट्याचा बदला तुम्ही असा घ्याल मला हे माहीत नव्हतं. तुम्ही मला लिफ्टच्या आत अंधारात घाबरलेलं स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलं होतं, म्हणून आज तुम्ही मुद्दाम मला त्या खोलीत बंद करून लाईटही बंद केली हो ना? नाही पायल, तू मला चुकीचं समजत आहे. मी तुला, आरव एवढेच बोलला होता. तेव्हा पायल त्याला अडवत म्हणाली, मी तुम्हाला अगदी बरोबर समजून घेतले आहे. तुम्ही मला मधुला हकलून देण्याची धमकी देऊन मला त्या खोलीत बसण्यास सांगितले. मी तिथे शांत बसले होते ना, मग तुम्ही मला तिथं अंधारात का बंद केलंस? माझ्याकडून बदला घेण्यासाठी, बरोबर?
यावेळी आरवने काहीच उत्तर दिले नाही. मग पायल पुन्हा म्हणाली, मला माहीत आहे, मी जर तुमच्याशी पुन्हा गैरवर्तन केले तर तुम्ही माझ्या फ्रेंडला या नाटकातून हकलून द्याल, कारण तुम्ही या जागेचे मालक आहे. पण तुम्ही असं काही केलं तर मी आरव सरांकडे तुमची तक्रार करेन. ते तुमच्यासारखे नाहीत, ते खूप चांगले आहेत. आरव सर माझ्या फ्रेंडला नक्कीच त्या नाटकात घेतील. ते तुमच्यासारख्या घटिया माणसाचे कधीच ऐकणार नाहीत. तुम्हाला समजलं का? त्यामुळे माझ्या फ्रेंडला या नाटकातून बाहेर काढण्याचा विचारही करू नका. एवढं बोलून पायल रागाने निघून जाऊ लागली. पण दोन पावलं टाकल्यावर तिची पावलं थांबली आणि ती आरवकडे वळून रडत रडत म्हणाली, आज तुमच्यामुळे मी त्या बंद अंधाऱ्या खोलीत 4 तास कसे घालवले मी ते कधीच विसरणार नाही. तो क्षण जेव्हा मी मदतीसाठी ओरडत होते त्या किंकाळ्या कदाचित मला बरेच दिवस शांत झोपू देणार नाहीत. त्यासाठी फक्त तुम्ही जबाबदार आहे. एवढी मोठी चूक झाल्याबद्दल माझी माफी मागायची शालीनतासुद्धा तुमच्यात नाही. एवढं करूनही तुम्ही इथे माझ्याकडे यासाठी आले आहे ना की तुम्ही मला लॉक केले होते हे मी कोणाला सांगितलं तर तुम्ही मधुला या नाटकातून हकलून द्याल. मी बरोबर आहे ना? आरव काहीच उत्तर न देता मूठ घट्ट पकडतो. तेवढ्यात पायल पुन्हा बोलली, पण तुमच्याकडून आणखी काय अपेक्षा करता येईल? तुम्ही तर आहेच घटिया माणूस. तुम्हाला ना स्त्रियांचा आदर कसा करायचा हे माहीत ना तुम्हाला कोणाची पर्वा आहे. पण यात तुमचा काही दोष नाही. तुम्हाला चांगले संस्कार मिळाले नाहीत. कदाचित तुमच्या आईवडिलांनी तुम्हाला स्त्रियांचा आदर करायला शिकवले नसेल, म्हणूनच मला तुमचा राग येत नाही, उलट दया येते. असा विचार करून की काश तुमच्या घरच्यांनी तुम्हाला शिकवलं असतं की इतरांना मदत केल्याने माणूस लहान होत नाही तर अजून मोठा होतो. पण तुमच्यासारख्या लोकांना मी काय म्हणते ते कधीच समजणार नाही. असं म्हणत पायल लिफ्टच्या दिशेने जाऊ लागली. आरवने रागाने डोळे मिटले. तेव्हा पायलचे शब्द त्याच्या कानात घुमू लागले. त्याने डोळे उघडले आणि रागाने लिफ्टकडे जाऊ लागला. तितक्यात पायल लिफ्टमध्ये आली. खाली जाण्यासाठी तिने येल बटन दाबले. लिफ्ट बंद होणार होती तेव्हा आरवने रागाने लिफ्टच्या दरवाजाच्या मध्यभागी पाय ठेवला. लिफ्ट उघडली. पायल आली. पायल आणि लिफ्टमध्ये उपस्थित असलेले लोक आरवकडे आश्चर्याने पाहू लागले. आरव पायलकडे बघत म्हणाला, सगळे बाहेर जा ताबडतोब. आरवच्या भीतीने सर्वांनी लिफ्ट सोडली. आरव हळूहळू पायलकडे सरकत लिफ्टमध्ये शिरला. तेव्हा लिफ्टचा दरवाजा बंद झाला. स्वतःला आरवबरोबर एकटे बघून पायलही लिफ्टच्या बाहेर जाऊ लागली आणि आरवने तिला थांबायला हात पुढे केला. पायलने त्याच्याकडे रागाने बघितले आणि विचारले, हा काय असभ्यपणा आहे?
माझ्या मार्गातून बाजूला व्हा. पायलने हे बोलताच आरवने लिफ्ट थांबण्यासाठी स्टॉप बटन दाबले. पायल त्याच्याकडे तिरस्काराने पाहू लागली आणि आरव तिच्याकडे पाहू लागला. लिफ्ट थांबून आरव रागाने पायलकडे जाऊ लागला. पायल हळूच मागे सरकली आणि लिफ्टला टेकली. तिने मागे वळून पाहिले तर परत जायला जागा नव्हती. आरव काही न बोलता तिच्याकडे रागाने पाहू लागला. पायल आरवकडे बघत म्हणाली, हे बघा, तुम्ही माझ्याकडे येऊ नका, माझ्यापासून लांब राहा. काय बोललीस का एक क्षणापूर्वी? आरव पायलकडे बघत विचारतो. तेव्हा पायलने घमंडीपणाने विचारले, का तुम्हाला एकदा बोलल्यावर ऐकू येत नाही का? माझ्या संस्कारावर, माझ्या आई वडिलांवर बोट दाखवणारी तू कोण आहेस? आरवने रागाने विचारले. तेव्हा पायल मान झुकवून म्हणाली, हे बघा, मला तुम्हाला हे सगळं बोलायचं नव्हतं, पण तुम्ही मला हे सगळं बोलायला भाग पाडलं. ना तुम्ही मला तिथे कोंडले असते, ना मी तुमच्या आईवडिलांना रागाच्या भरात या सर्व गोष्टी बोलले असते. तुम्ही जाणून बुजून चूक केली, पण मी नकळत चूक केली तर हिशोब बरोबर झाला. म्हणून माझ्यापासून दूर राहा आणि मला जाऊ द्या. असे म्हणत पायल उजव्या बाजूने जाऊ लागली. तेव्हा आरवने रागाने आपला तळहात उजव्या बाजूला ठेवला. पायलने रागाच्या भरात तिची मूठ घट्ट पकडली आणि डाव्या बाजूने जाऊ लागली. तर आरवनेही आपला तळहात तिथेच ठेवला. पायल रागाने आरवकडे पाहत म्हणाली, आता तुम्ही तुमच्या मर्यादा ओलांडून गैरवर्तन करताय. जोपर्यंत तू माझ्याबद्दल बोललेले शब्द परत घेत नाहीस आणि माझी माफी मागत नाहीस तोपर्यंत तू कुठेही जाऊ शकणार नाहीस. आरव रागाने बोलला. तेव्हा पायलचा रागही वाढला आणि तिने आरवला ढकलले आणि म्हणाली, मी तुमची माफी मागणार नाही, कारण आज तुम्ही माझ्याशी जे काही केले त्यानंतर तुम्ही माझ्या नजरेतून उतरले आहे आणि अशा माणसाची माफी मागून मला माझ्या स्वतःच्या नजरेत पडायचे नाही. मी तुमची कधीच माफी मागणार नाही, तुम्हाला समजलं का? असे म्हणत पायलने लिफ्ट चालू करण्याचा प्रयत्न केला. तेव्हा आरवने रागाने पायलचे दोन्ही हात पकडले आणि तिला लिफ्टला टेकवले आणि म्हणाला, मी तुला लॉक केले नाही. तुझ्यासोबत जे काय झाले त्यात माझा काही दोष नाही, त्यामुळे माझ्या संगोपनाकडे बोट दाखवण्याचा तुला अधिकार नाही, समजलं तुला? सोडा मला, मला वेदना होत आहेत आणि मी तुमच्या या खोट्या मूर्खपणावर विश्वास ठेवत नाही. असो, जो स्वतः कोणावरही विश्वास ठेवू शकत नाही त्याच्या खोट्यावर दुसऱ्याने विश्वास ठेवायला हवा हा विचारही तुम्ही कसे करू शकता असे मला वाटतं. पायल रागाने बोलली. तेव्हा आरवसुद्धा म्हणाला, विश्वास ठेव किंवा नको, मी जे बोलतोय ते सत्य आहे, कारण मी तुझ्यासारखे खोटे बोलत नाही. तुझ्यासोबत जे काही झालं ते फक्त. हे ऐकून पायलने आरवला अडवले आणि म्हणाली, तुम्ही मला आधीच खूप त्रास दिला आहे. त्या अंधाऱ्या खोलीत मी पूर्ण तास कसा घालवला हे मला फक्त माहीत आहे. एक एक तास मी मदतीसाठी ओरडत होते, पण कुणीही मला मदत केली नाही. तुमच्यामुळे माझ्या पायालाही दुखापत झाली, फक्त तुमच्यामुळे. असं म्हणत पायलच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. ती पुन्हा रडली आणि म्हणाली, मला अंधाराची भीती वाटते हे माहीत असूनही तुम्ही जे वाईट कृत्य केले त्याबद्दल तुम्ही माझी माफी मागायला हवी होती. मी बिना चुकीची कुणाची माफी मागत नाही, तुला समजलं का? आरव रागाने बोलला. तेव्हा पायलही पलटवार करते आणि म्हणते, पण विनाकारण कोणालाही दुखवता हो ना? आरवने काही उत्तर न दिल्याने पायल पुन्हा म्हणाली, नाही ना काही उत्तर? तुमच्यासारख्या घटिया माणसाकडून मला हीच अपेक्षा होती. आता मला सोडा आणि जाऊ द्या मला, नाहीतर तुम्ही मला खूप घट्ट पकडले आहे, मला वेदना होत आहेत. नाही सोडणार. आजपर्यंत माझ्यासमोर मोठ्याने बोलण्याची हिंमत कोणाची झाली नाही आणि तू माझ्या आणि माझ्या आईबाबांचा अपमान केलास. म्हणूनच जोपर्यंत तू माझी माफी मागत नाहीस मी तुला सोडणार नाही. असं म्हणत आरवने पायलचा हात आणखी घट्ट पकडला. पायलने रागाने रोखून आरवकडे पाहिले आणि स्वतःला मोकळं करत म्हणाली, गैरवर्तनाची एक मर्यादा असते जी तुम्ही पार करत आहात. सोडा मला. आरवने उत्तर दिले नाही. पायल आरवच्या तावडीतून स्वतःला सोडवण्याचा प्रयत्न करत होती, पण आरवने तिला सोडले नाही. तेव्हा तिने आरवला ढकलून एक जोरदार थप्पड मारली. पायलने त्याला थप्पड मारताच आरवने रागाने पुन्हा तिचे हात धरले आणि तिला आपल्या जवळ आणले आणि म्हणाला, तुझी हिंमत कशी झाली माझ्यावर हात उचलण्याची? हिंमत कशी झाली? आरवला तिच्या एवढ्या जवळ पाहून पायल त्याच्याकडे आश्चर्याने पाहू लागली, कारण त्यांच्या चेहऱ्यांमध्ये फक्त थोडेच अंतर उरले होते. पायल रडत रडत म्हणाली, मला तुमच्या इतक्या जवळ घेऊन तुम्ही तुमच्या सर्व मर्यादा ओलांडल्या आहेत. आज तुमची ही कृती तुमच्या पालकांनी पाहिली तर त्यांना आयुष्यभर लाज वाटेल, डोकेवर काढू शकणार नाहीत. पायलने हे बोलताच आरवच्या रागाचे रूपांतर काळजीत झाले आणि त्याने पायलला सोडून दिले. तो पायलच्या दिशेने पाठ करून उभा राहिला. त्याला स्वतःचाच राग आला. त्याने मूठ घट्ट धरून डोळे मिटले. मी ऐकलं होतं की कधीकधी चुकून भोलेबाबांच्या हातून वाईट माणसं बनतात, ज्याचा त्यांनाही पश्चाताप होतो, तसा आजही होत असेल. तुम्ही खूप वाईट माणूस आहे, खूप वाईट. मी तुमच्या आई वडिलांकडे बोट दाखवलं, पण तुम्हीच मला ती संधी दिली. आज तुम्हीच त्यांना तुमच्या या कृतीने लाजवत आहे. आजच्या तुमच्या या घृणास्पद कृतीनंतर मला आयुष्यात तुमचा चेहरा पुन्हा कधीच बघायचा नाही, कधीच.
मी तुमचा तिरस्कार करते, तिरस्कार. असं म्हणत पायलने पुन्हा लिफ्ट चालू केली. पायलकडे मागे वळून पाहण्याची आरवची हिंमत होत नव्हती. लिफ्ट थांबताच पायल लिफ्टच्या बाहेर जाऊ लागली, पण तिची पावले थांबली आणि ती आरवला म्हणाली, तुम्ही मला धमकी दिली होती की मी तुमचे ऐकले नाही तर तुम्ही मला आरव राठोडला भेटू देणार नाही. म्हणून आज मी तुम्हाला सांगते, आरव राठोड जर तुमच्यासारख्या लोकांसोबत काम करत असेल तर मला त्यांना कधीही भेटायचे नाही, कधीही नाही. तुम्हाला समजलं का? असे बोलून पायल रागाने तिथून निघून गेली. ती निघून जाताच आरवने तिच्याकडे मागे वळून पाहिले आणि रागाने लिफ्टला जोरात मूठ मारली. आज तू खरंच मर्यादा ओलांडलीस आरव. तू तुझ्या मुलीशी असं वागायला नको होतंस. तू त्या मुलीशी असं वागायला नको होतंस. तू असं करायला नको होतंस. आज तू खूप चुकीचं केलं आहेस, इतकं चुकीचं की तू स्वतःकडे बघू शकणार नाहीस, आरव म्हणाला. इकडे पायल रस्त्यावर आली आणि वर आकाशाकडे बघत म्हणाली, आता तुम्ही खुश आहे? अशी माणसं जन्माला घालून? आणि जन्माला घातलं तर घातलं, पण अशा माणसाला माझ्यासमोर का आणलं? किती दिवस माझ्याशी वैर करत राहणार? मान्य आहे की मी या सोमवारी मंदिरात आले नाही, पण माझीही काही मजबुरी होती. पण माझी मजबुरी का समजायला लागली तुम्ही? तुम्हाला समजले तर आठवडाभर मला त्रास देण्याची संधी कशी मिळेल तुम्हाला, हो ना? पण मी खूप धीट आहे. आज त्या जहागीरदाराने माझ्याबरोबर जे काही केले आहे त्याच्यामुळे अश्रू ढाळून मी तुम्हाला आनंदी होण्याची संधी कधीच देणार नाही, समजले तुम्हाला? असं म्हणत पायलने तिचे अश्रू पुसले आणि तिथे उभ्या असलेल्या पाणीपुरीच्या स्टॉलजवळ येऊन उभी राहिली. ती त्या गोलगप्पे विक्रेत्याला म्हणाली, भैया मला पटकन एक प्लेट द्या आणि जेवढी तिखट बनवता येईल तेवढी तिखट बनवा, कारण मला भोलेबाबांना सांगायचे आहे की त्या वाईट वागणुकीच्या माणसाचा माझ्यावर काहीही परिणाम झाला नाही. मी अजूनही खूप आनंदी आहे, पटकन बनवा. हो मॅडम, असे म्हणत पाणीपुरीवाल्याने पायलच्या हातात एक प्लेट दिली आणि तिला रागाने गोलगप्पे देऊ लागला. पायल रागाने पाणीपुरी खाऊ लागली. खूप चटपटीत असल्यामुळे तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते, पण ती आरवचा विचार करत खात होती. तेवढ्यात आरव आधीसोबत त्याच्या गाडीतून स्टुडिओच्या बाहेर आला. पायलचा विचार करत तो गाडी चालवत होता. तेवढ्यात अचानक त्याची नजर पायलवर पडली. ती रडत पाणीपुरी खात होती. पायलनेही त्याच्याकडे पाहिलं. त्याला पाहून पायलचा राग चढला. पायलला पाहून आरवने लगेच तोंड फिरवले आणि पुढे गेला, पण तो गाडीच्या आरशातून तिला बघत होता. तो निघून जाताच पायलने ती प्लेट गाडीवर ठेवली आणि त्याच गाडीजवळ ठेवलेला एक दगड उचलून आरवच्या गाडीच्या दिशेने फेकला. आरवच्या गाडीची हेडलाईट तुटली. आरवने लगेच गाडीला ब्रेक लावला. कथा आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.